Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक सोपा घटक पाहणार आहोत. सोपा या अर्थाने की विद्यार्थ्यांना गणित असं वाटतं थोडंसं कंटाळवाणं आणि भाषेचे घटक हे त्यांना सोपे वाटतात. त्यातल्या त्यात विरुद्धार्थी शब्दाचा जो घटक आहे तो थोडासा आवडीचा भाग असल्यासारखा आहे मुलांचा. आज आपण तो घटक बघू. हा आपण सरावासाठी घेत आहोत. याच्या आधीचे दोन भाग आपण याच घटकावर केलेत, पण ह्याच्यामध्ये कमीत कमी विद्यार्थ्यांकडं विद्यार्थ्यांकडे स्वतःचे तीनशे शब्दांचा संग्रह असावा. किती? तीनशे विरुद्धार्थी शब्द त्यांचे पाठ असावेत. जर ते पाचशे पाचवीला असतील तर, त्याच्या खाली असाल तरी तीनशे, त्याच्या वर असाल तर कमीत कमी पाचशे विरुद्धार्थी शब्दांचा शब्दसंग्रह असावा. म्हणजे भाषेमध्ये ह्याच्यावर येणारे तीनही प्रश्न तुम्हाला बरोबर येतात. दोन ते तीन प्रश्न येतात, पॅराग्राफमध्ये येतो, संवादामध्ये येतो किंवा इतर ठिकाणी एखादा प्रश्न येतो. तीन प्रश्न तुमच्या बरोबर येतात. तीन प्रश्न म्हणजे सहा मार्क आहेत. हम्म ठीक आहे. आपल्याला प्रश्नांच्या स्वरूपात आपण सुरुवातीला हा समजावून घेऊ. तुमच्या समोर प्रश्न आहे. आज आपण घटक बघत आहोत विरुद्धार्थी शब्द. हा घटक अगदी दुसरी तिसरी पासून उपयोगाला आहे. दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी सगळ्याच्याला. पण आज आपण चौथी आणि पाचवीच्या इयत्तांसाठी हा पाहत आहोत. तिसरीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा फायद्याचा आहे. ओके, चलो सुरुवात करू. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, तो तुम्ही वाचायचा आहे. पहिला प्रश्न आहे अभिमान याचा विरुद्धार्थी शब्द. इथं मी मोकळी जागा सोडली आणि खाली तुम्हाला तीन पर्याय दिलेले आहेत. स्वाभिमान, दुराभिमान आणि राष्ट्र किंवा राष्ट्राभिमान. ठीक आहे, या तीन पैकी चार पर्याय असतात परीक्षेत, तीन दिलेले आहेत. तीन पैकी योग्य उत्तर शोधायचे आणि उत्तर तुम्ही काढला असेल तर लगेच कमेंट मध्ये टाकायचे. ओके, चला करा सुरुवात. बघा कोणता प्रश्न आहे. हम्म काय उत्तर आहे त्याचं? सापडलंय का उत्तर? अभिमानच्या उलट काय? अभिमानच्या उलट काय? स्वाभिमान येईल, दुराभिमान येईल की राष्ट्राभिमान? ठीक आहे, चला आता मी उत्तर सांगतो. अभिमान प्रत्येकाला, आपण समजा एक उदाहरण घेतलं की मी मला माझ्या आई वडिलांनी खूप कष्टाने शिकवलं किंवा मला माझ्या शिक्षकांनी खूप कष्टाने शिकवलं, मला माझ्या बहिणीने भावाने खूप मदत केली, मग मला याचा अभिमान असावा. ठीक आहे, अभिमान असणं इतपत चांगली बाब आहे. पण तोच अभिमान जर दुराभिमान झाला तर आपल्याला आपल्या भावांचं चांगलं वाटायला लागलं, आपल्यांना ज्यांनी मदत केली त्यांचं, आणि ज्यांनी नाही केलं त्यांच्याबद्दल भांडण वाटायला लागलं, राग यायला लागला, आपल्याला गर्व झाला, तर तो चांगला आहे का?
नाही. मग ज्यावेळी तो चांगला नसतो त्यावेळी त्याला शब्द वापरला जातो दुराभिमान. काय वापरला जातो? दुराभिमान. म्हणजे यांना जवळ करायचं, त्यांना भांडायचं, त्यांना दूर लोटायचं आणि स्वतःचा गर्व करून घ्यायचा. ह्याला विरुद्ध अर्थाचा शब्द आहे दुराभिमान. अभिमानाच्या उलट शब्द येतो दुराभिमान. काय येतो? दुराभिमान. ठीक आहे. मग आता हे दोन पर्याय आपण डिस्कस करून घेऊ, समजावून घेऊ. स्वाभिमान म्हणजे काय? आपल्या चांगल्या गोष्टीचा किंवा जरी आपण गरीब असलो तरी त्याचा स्वाभिमान बाळगायचा. ठीक आहे. आपण एखाद्या एखाद्याकडे खूप पैसा असला, आपल्याकडे कमी असला तरी पण आपल्याकडे जे आहे त्याच्याबद्दल स्वाभिमान बाळगायचा. आपण या राष्ट्रात जन्माला आलो, आपण भारतीय आहोत याचा स्वाभिमान बाळगायचा. की इंग्लंड खूप छान राष्ट्र आहे तिथे नाही आलो म्हणून वाईट वाटून घ्यायचं असं नाहीये. हम्म प्रत्येकाला त्याचं राष्ट्रप्रिय असावं आणि जे राष्ट्रप्रिय असतं त्याच्याबद्दल जो असतो तो असतो राष्ट्राभिमान. ठीक आहे. आपल्याला स्वतःच्या असणाऱ्या गोष्टीबद्दल, आपलं गाव, आपला आपलं राज्य, आपला देश याच्याबद्दल जो असतो तो अभिमान. पण आपलं चांगलं आहे म्हणून दुसऱ्याचं वाईट असेल ती भावना चांगली नाही, तो दुराभिमान. आणि राष्ट्राबद्दल जर अभिमान वाटलाच तर त्याला म्हणतात राष्ट्राभिमान. हे दोन शब्द आपण समजावून घेतले, हे उत्तर आपण काढलं. पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे. हा प्रश्न आपण संपवला. आता पुढचा प्रश्न पाहत आहोत. सुगम. सुगम याच्या उलट काय? सुगम याच्या विरुद्धार्थी शब्द कोणता सांगा, कोणता आहे सुगम याचा? जर तुम्हाला उत्तर सापडलं असेल तर नाव टाकून कमेंटमध्ये टाकायचे, स्वतःचं नाव टाका. मला आपोआप लक्षात येतं की कोणते विद्यार्थी कायम वाचतात, कोणत्या विद्यार्थ्यांना घटक आवडला. ठीक आहे. आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. सुगम याचा उलट शब्द आहे दुर्गम. सुगम याचा उलट शब्द आहे दुर्गम. कसा? सुगम म्हणजे सरळ, सुगम म्हणजे सरळ, सुगम म्हणजे सोपे. ठीक आहे. सुगम म्हणजे सोपे, म्हणजे तीनही शब्द जे इथं दिलेत हे काय आहेत? हे सुगमचे समानार्थी शब्द आहेत. आणि आपल्याला शोधायचा होता दुर्गम. ठीक आहे, दुर्गम. आता मी एक उदाहरण देतो. अहमदनगरच्या भुईकोट किल्ल्यात जाणं सोपं आहे, सरळ आहे, कारण तो जमिनीवर आहे. त्या उलट स्वराज्याची राजधानी रायगड तिथे जाणं कठीण आहे, तो दुर्गम आहे. जो कठीण आहे चढायला याला त्याला जंगल आहे, निबिड जंगलात असला तर त्याला दुर्गम म्हणतात. पण महाराष्ट्रात जन्माला आलेल्या किंवा भारतात जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीने शिवरायांनी स्थापन केलेल्या रायगडावर एकदा तरी अवश्य जावं अशी कंडिशन आहे. शिवरायांना किती कष्ट पडले असतील, मावळ्यांना किती कष्ट पडले असतील हे जाणून घेण्यासाठी तुम्ही दुर्गम वाटणाऱ्या रायगडावरती अवश्य जावं असं मी तुम्हाला म्हणेल. त्याच्याशिवाय शिवरायांचे कष्ट तुम्हाला कळणार नाहीत. हम्म आणि तो किल्ला दुर्गम आहे हे समजून सांगण्यासाठी मी हा शब्द वापरला, दुर्गम. दुर्गम असेल तरी तिथे राजे जात होते, त्यांनी तिथे त्यांना स्वराज्य स्थापन केलं त्याच किल्ल्यांच्या मदतीने. अवश्य पाहायला जा. आता तुम्ही या सुगम आणि दुर्गमचा अर्थ कधीच विसरणार नाही विद्यार्थ्यांना.
भुईकोट किल्ला नगरचा सुगम आहे, सरळ आहे, सोपा आहे जायला. हं? एखादा प्रश्न समजून घ्यायला सोपा आहे, पण प्रश्न दुर्गम नसतो. जे जंगलात दुर्गम ठिकाणी आहे, आदिवासी पाड्यावर राहणारे लोक दुर्गम दुर् निबिड जंगलात राहतात. ठीक आहे, हम्म तो शब्द तिथे वापरला जाईल. ओके, चलो दोन प्रश्न आपण पाहिले, पुढचा घटक समजावून घेऊ. आता आपल्या समोर आपण पुढचे तीन प्रश्न लिहिलेले आहेत, याचे मी पर्याय दिले नाहीत, तुम्ही त्याची उत्तर सांगायचीत. कुशलच्या उलट काय आहे? कुशलच्या उलट विरुद्धार्थी शब्द काय? हिंसाच्या उलट काय? ठीक आहे, ओके, चला कुशलच्या उलट काय आहे? अ लावा, अकुशल, अकुशल. आता याचा अर्थ आपण समजावून घेऊ. कुशल म्हणजे काय? एक कारागीर आहे, तो नियमित सराव करतो, नियमित तेच काम करतो आणि त्या कामातून त्याला तो इतका प्रवीण झालाय, म्हणजे तो इतका कुशल झालाय, त्याला त्याचा सराव झाला. हम्म प्रवीण असणं म्हणजे निष्णात असणं, एखाद्या गोष्टीमध्ये त्याला ती गोष्ट येत असणं, कारण तो ती गोष्ट नियमित करतो. ठीक आहे, हम्म आमच्याकडे एक प्रवीण आहे, कुशल अकुशल त्याच्या उलट. हम्म कुशलच्या उलट अकुशल, समजलं? मग अकुशल म्हणजे काय? एखादा रोज येतो, गाडी व्यवस्थित खोलतो, उघडतो, गॅरेजचं काम करतो आणि एखादा एकच दिवस नवीन आला आणि गाडी खोलायच्या ऐवजी पाना लावायच्या आधी पाना निसटला, काच फुटली, त्याला कुशल म्हणता येईल का? नाही, तो काय झाला? अकुशल. कुशल कारागीर हा कधीच आपल्या कामामध्ये घोळ करत नाही, तो चांगलं काम करतो. हिंसा, पुढचा शब्द आहे हिंसा. हिंसा म्हणजे काय? एखाद्याला कायिक, वाचिक आणि मानसिक हिंसा असते. कायिक म्हणजे शरीराला त्रास देणे, वाचिक म्हणजे भाषेने त्रास देणे, मानसिक म्हणजे त्याच्या मनाला त्रास देणे. अशा प्रकारे हिंसा तीन प्रकारची असते. त्याच्या उलट महात्मा गांधींनी अवघ्या जगाला दिलेलं तत्व आहे अहिंसा. काय आहे? अहिंसा. ठीक आहे, अहिंसा. हिंसेच्या उलट काय आहे? अहिंसा. म्हणजे दुसऱ्याला कुठल्याही प्रकारे त्रास द्यायचा नाही, शारीरिक नाही, मानसिक नाही आणि कायिक नाही, वाचिक नाही, बोलून सुद्धा नाही, शरीराला मारून सुद्धा नाही, काहीच नाही. उलट महात्मा गांधी काय करायचे? आत्मक्लेश करून घ्यायचे, म्हणजे स्वतःला उपवास करून क्लेश करायचे. स्वतःला त्रास दिला त्या दुसऱ्याचं मन बदलायचं. एकवीस एकवीस दिवस उपवास केले की दुसऱ्याचं मन बदलतं आणि तो काय करतो, आपल्या म्हण आपलं जे म्हणणं आहे ते नीट ऐकतो. गांधीजींनी हे जगाला दिलेलं शस्त्र आहे. दोन ऑक्टोबर जो आहे तो अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. आणखी एक गोष्ट सांगतो, दोन ऑक्टोबर म्हणजेच महात्मा गांधींची जयंती आहे. ती गांधींची जयंती जगात अहिंसा दिन म्हणून साजरा केली जाते. अहिंसा दिन. ओके, आले लक्षात? म्हणजे आपण हिंसेच्या उलट शब्द पाहिला अहिंसा, शब्द कधीच विसरणार नाहीत. सफलच्या उलट काय होईल? सफल.
सफल होणे म्हणजे काय? यशस्वी होणे. तुम्ही तुमच्या कामामध्ये, तुम्ही तुमच्या परीक्षेमध्ये सफल झालात, यशस्वी झालात. त्याच्या उलट असतं असफल. असफल म्हणजे काय? तुम्हाला त्याचं फळ मिळालं नाही. हे सफल म्हणजे त्याचं फल, फलासहित फळ मिळालं, यशस्वी झालात. असफल, फळ मिळालं नाही, अयशस्वी झालात. आता तुमच्या समोर जे तीन शब्द मी लिहिले होते हे परत एकदा बघा, ते शब्द परत एकदा बघा. बघा बरं हे तीनही शब्द. ओके, चला बघा, आले लक्षात तीनही शब्द. याला कुशलला अ लागला अकुशल, हिंसाला अ लागला अहिंसा, आणि सफलला अ लागला असफल. म्हणजे तीनही शब्द अ हा प्रत्यय लागून प्रत्यय लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द होते. समजले? ओके, चला आपण तीन सहा प्रश्न बघितलेत. आता आपण इमेजच्या माध्यमातून शब्द संग्रह वाढवून घेऊ विरुद्धार्थी. चलो बघा, आपल्या समोर आता काही शब्द आहेत, आपण हे शब्द समजून घेणार आहोत. यातले पहिला शब्द आपल्या समोर आहे आस्था. काय आहे पहिला शब्द? आस्था. ठीक आहे, आस्था म्हणजे काय? तर आस्था याच्या आस्था म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला वाटणारी सहानुभूती, त्याच्याबद्दल वाटणारे आपुल आपुलकी आणि आपुलपणा. ठीक आहे, एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीने आपल्याला मदत केलेली आहे आणि त्याला परत एकदा त्रास झालाय तर आपल्याला त्याच्याबद्दल सहानुभूती वाटते, तिलाच वेगळ्या पद्धतीने म्हटलं जातं आस्था. देवाच्या याच्यामध्ये तुमची देवामध्ये किंवा जुन्या पारंपरिक कथांमध्ये तुम्हाला जर रुची असेल, तुम्हाला त्याबद्दल काही भावना असतील तर ती व्यक्त करताना आस्था म्हणतात. अनास्था अजिबात कदर नसणे. आस्था म्हणजे काही गोष्टींबद्दल कदर असणे आणि अनास्था म्हणजे कदर नसणे. त्याला नकार देतो आपण, हे ह्याने चांगला हा चांगला वागतच नाही, त्याच्याबद्दल जी असते ती म्हणतात आस्था अनास्था. आस्थेच्या उलट आहे अनास्था. आदर त्याच्या उलट आहे अनादर. आदर म्हणजे काय? एखादी व्यक्ती आपल्या घरी आली, आपण तिचा सत्कार करतो, या बसा करतो, त्याच्याबद्दल आपल्याला पुन्हा चांगलं वाटतं, त्याचं आदरातिथ्य करावं वाटतं. आणि एखादा आला तो सारखा भांडत असला, आपण काय कशाला आला आता, आता मला झोपायचं होतं आणि याच वेळी आला, हा मूर्ख कायम चुकीच्या वेळेला येतो, मग त्याच्याबद्दल जो वाटतो ना तो असतो अनादर. ठीक आहे, अनादर. खरेदीच्या उलट विक्री आहे हे आपल्याला माहिती आहे. खरेदी करणे म्हणजे एखादी वस्तू आणणे घरात, विक्री करणे म्हणजे आपल्या जवळची वस्तू पैशाच्या मोबदल्यात देऊन टाकणे. तारक, तारक त्याच्या उलट मारक. तारक म्हणजे तुम्ही सिरियल मध्ये बघता तो तारक मेहता नाही, हा तारक म्हणजे कोणता, जो आपल्याला रक्षण करतो आपलं. ठीक आहे, मग आता शेतकरी हा भारताच्या सर्व जनतेचा तारक आहे. म्हणजे काय, तो अन्न निर्मिती करतो आणि भारतीय शेत शेतकरी हा सगळ्यांना मदत करतो, मग त्या वेळ प्रसंगी तारक असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर एखादी व्यक्ती आता शत्रू असला आणि तो मारणारा असेल तर त्याला मारक म्हणतात. काय म्हणतात? मारक. त्याच्यानंतर तीक्ष्ण. तीक्ष्ण म्हणजे काय? तीक्ष्ण. आता मी याच्यापैकी दोन शस्त्र काढतो, समजा एक असा चाकू काढला तर चाकू काय आहे? ठीक आहे, चाकू काढलेला आहे, चाकू आणि इथं एक असा बोदड खिळा आहे. ठीक आहे, बोदड खिळा आहे समजा, जो खिळा आहे त्याला धार नाही, काहीच नाही. मग ह्या खिळ्याला म्हणणार बोथट. काय म्हणणार? बोथट. ज्याला धार नाही असा बोथट आणि ज्याला व्यवस्थित धार आहे, ज्याच्यामुळे आपण वस्तू कापू शकतो, तिथं शब्द वापरला जातो तीक्ष्ण. ठीक आहे, कोणता शब्द वापरला? तीक्ष्ण. मग तीक्ष्ण शब्द कसा आहे? तो न ला जोडलेला आहे. शब्द मी मुद्दाम लिहून दाखवला. दुसरी वेलांटी आहे तीक्ष्ण, त्याच्या उलट बोथट. समजले? पुढचं आज्ञा. आज्ञा करणे म्हणजे काय? तुला कमांड करणे, इथं बसू नकोस, इथून निघ, किंवा तू चांगला नाहीयेस, तू निघ, पुन्हा तुझं तोंड दाखवू नकोस, दिसू नको, अशा प्रकारे जर म्हटलं त्याला आदेश दिला. आज्ञा म्हणजे आदेश, आज्ञा म्हणजे आदेश. आणि त्याच्या उलट, अरे बाबा मी तुला विनंती करतो इथं बसू नकोस, जा, आता आला होता सकाळी व्यवस्थित जेवलाय, संध्याकाळी जेवलाय, जा आता कुठवर थांबणार आहेस, किती जेवणार आहेस आमच्या घरचं, असं जर तुम्ही म्हटले त्याला तर त्याला म्हणणार विनंती. म्हणजे नम्रतेने केलेली, नम्रतेने केलेली मागणी म्हणजे विनंती. ठीक आहे. मग हा शब्द आज्ञेच्या उलट होतो. आज्ञेच्या उलट. आपल्याला एक धडा आहे पेटूराम हिंदीमध्ये, तो पेटूराम म्हणजे खूप खाणारा. असा पेटूराम जर तुमच्या घरी आला तर तुम्ही त्याला आदेश देऊ शकाल का? नाही, तुम्ही त्याला आदेश नाही देऊ शकत, त्याला विनंती करता, बाबा उपवासालाच एवढं खातोयस तर एरवी आलास तर किती खाशील. ठीक आहे, चला विनोद म्हणून सांगितला. थोरला, थोरला म्हणजे मोठा, त्या उलट धाकटा म्हणजे लहान. ठीक आहे. इच्छा, इच्छेला अ लागून अनिच्छा तयार झालाय. शब्द कसा तयार झालाय? अनिच्छा. ओके, इच्छेच्या उलट आहे अनिच्छा. त्याच्यानंतर इवली. इवली म्हणजे काय हो? इवली छोटीशी खार असते की नाही, आपण खारीसाठी इवली शब्द वापरतो. इवली म्हणजे लहानशी, आणि त्याच्या उलट आहे प्रचंड. प्रचंड. आता हा शब्द दोन ह्याच्यात वापरून दाखवा. इवलीशी खार आणि शिळा असेल, शिळा म्हणजे काय? दगड. बघा मी शब्द काय वापरलाय, शिळा. शिळा मोठी असते, शिळा हा शब्द दगड म्हणून वापरला जातो, तर ती प्रचंड असते.
प्रचंड. ठीक आहे. आता भगवान गोमटेश्वर इथे भगवान बाहुबलींची जी मूर्ती आहे ती एका प्रचंड शिळेमधून तयार करण्यात आलेली आहे. मग त्या शिळा शब्दासाठी प्रचंड शब्द आला. आणि त्या उलट खार इवलीशी असते, इवल्याशा खारीने आपला वाटा उचलला व रामसेतू बांधण्यासाठी, रामायणामध्ये रामसेतू बांधण्यासाठी तिने सुद्धा, बरोबर, तिने सुद्धा समुद्रामध्ये दगड टाकले, तिथं वापरला इवली. इवलीच्या उलट प्रचंड. उच्च नीच, उच्च म्हणजे वरचा, नीच म्हणजे खालचा. ठीक आहे. उच्च स्तर, उच्च स्तराची उदाहरणे, अवघड उदाहरणे. नीच स्तर, निम्न स्तर, खालच्या स्तरातली उदाहरणे. गुरु त्याच्या उलट शिष्य. ग्रामीण शहरी, जर तुम्ही खेड्यातल्या शाळेत शिकत असाल तर त्याला म्हणता येतं ग्रामीण. ग्रामीण भागातली मुलं बऱ्याच गोष्टी जवळून अनुभवतात, त्यामुळे त्यांचं विश्व अनुभव समृद्ध असतं. ती मुलं तरबेज असतात, ती मुलं चपळ आणि कुशल असतात. त्या उलट शहरातली मुलं सातत्याने घरात बसून असतात, छोट्याशा फ्लॅटमध्ये असतात, त्यांचा अनुभव विश्व, त्यांना कळणाऱ्या गोष्टी मर्यादित असतात. त्यांना त्यांच्या घरामध्ये आणि गाडीमधून येता जाता जेवढ्या गोष्टी दिसतात तेवढंच जग दिसतं. मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये बघाल तेवढंच जग दिसतं. पण ग्रामीण भागातल्या मुलांचं विश्व हे मोठं विस्तारित असतं. ते रोज शेतीच्या घडणाऱ्या नव्या गोष्टी बघतात, खेड्यात घडणाऱ्या गोष्टी. हा, शहरातल्या उंच इमारतीत राहणाऱ्या मुलांना लवकर सूर्य सुद्धा दिसत नाही, कारण ते उठतातच आठ वाजता. हम्म सूर्योदय दिसत नाही. खेड्यातली मुलं लवकर उठतात आणि संध्याकाळी आले की ते टीव्ही पुढे बसतात. त्या छोट्याशा फ्लॅटमधून उंच इमारतीतून कधी सूर्य दिसायचा? खेड्यातल्या मुलांचं विश्व ग्रामीण विश्व असतं, ते समृद्ध असतं. शहरी मुलांचं विश्व हे भौतिकदृष्ट्या समृद्ध असतं, म्हणजे त्यांच्याकडे वस्तू खूप असतात, पण अनुभव विश्व कमजोर असतं. ती मुलं फारशी चपळ नसतात, फार थोडी मुलं असतात. हा, पण खेड्यातली मुलं कायम खेळतात, उतरतात, चढतात. हा चढण शब्द आहे आणि उतरण शब्द आहे. चढण म्हणजे काय? एखादा डोंगर असा असेल तर आपण डोंगरावर सरळ चढत गेलो तर त्याला चढण म्हणणार, हम्म आणि जर खाली उतरलं उलट्या बाजूने तर त्याला उतरण म्हणणार. म्हणजे इथंच एका बाजूने चढण, दुसऱ्या बाजूने उतरण. आलं लक्षात? काय झालं? दोन्ही विरुद्धार्थी शब्द आपल्याला इथंच कळले. ठीक आहे. धास्तावणे, धास्तावणे भीती वाटणे. जर तुम्हाला समजा एखाद्या वेळी अंधारात वडिलांनी सांगितलं की भाऊ या दुकानातनं हा पदार्थ घेऊन ये, संध्याकाळी सात आठ वाजलेले आहेत, थंडीचे दिवस आहेत, आता दुकानही लवकरच बंद होणार, तुम्ही घरातनं बाहेर निघालात, किर्र अंधार आहे आणि बाजूला एक लाईटचा दिवा आहे बल्ब रस्त्यावर आणि त्याच्या खाली कुत्रा बसलेला आहे. ठीक आहे. तुम्ही आता चाललेला आहात, तुम्हाला वस्तू आणायची, सकाळच्याला लागणार आहे चहासाठी किंवा कशासाठी, दुधाची पिशवी आणायला चाललात, चाललेला आहात अंधारात, तुम्ही लांबून बघताय कुत्रा आहे, कुत्रा आहे, पिशवी घेऊन चालले, पिशवी घेऊन चालले, आणि जर त्या कुत्र्याची तुमच्याकडे नजर गेली आणि मोठ्याने त्याने जर तर काय होईल? तुम्ही घाबरून जाल, तुम्ही धास्तावाल आणि धास्तावलेला धास्तावलेला मुलगा हा दुकानाकडे पळेल की घराकडे हे सांगता येत नाही. मग काय होईल? दुकानाकडे पळेल की घराकडे, पण तो कुत्र्याकडे नक्कीच पळणार नाही. ओके, म्हणजे ही धास्तावण्याची क्रिया तुम्हाला समजलेली आहे. ठीक आहे, आता हे उदाहरण तुम्ही कधीच विसरणार नाही. त्या उलट जर तुम्ही चाललेले आहात आणि तुमच्यासोबत तुमचा मोठा भाऊ किंवा बहीण असाल तर तुम्ही कुत्रा जरी असला तरी निर्धास्तपणे न घाबरता तिथून जाल. हम्म म्हणजे ती झाली निर्धास्त असण्याची प्रक्रिया. तुम्हाला दोन्ही गोष्ट समजल्यात, आता तुम्ही कधीच विसरणार नाही. हम्म आणि बाय चान्स त्या कुत्र्याला तुम्ही दिवसा खडा मारलेला असला आणि संध्याकाळी जर तुम्ही तिथून चालले त्या कुत्र्याच्या लक्षात असलं, तो कुत्रा उठला, तुमच्या घराच्या दिशेने न घेता तुमच्या मागे तो विरुद्ध दिशेने लागला तर तुम्हाला बरीच लांब दौड करून आणील. ओके, ठीक आहे, चला पुढचा शब्द बघू, धीट आणि भित्रा. वरच्या शब्दावरनं मला तुम्हाला खालचा शब्द समजून सांगता येईल. जर तुम्ही न घाबरता दगड घेऊन त्या कुत्र्याच्या दिशेने भिरकावला आणि कुत्रा पळून गेला तर तुम्ही धीट. कसे? धीट. आणि त्या उलट नुसता कुत्र्याने कान जरी हलवले आणि शेपूट हलवून उभा राहिला आणि तुम्ही जर उलट दिशेने घराकडे पळाले तर तुम्ही भित्रे. कसे? भित्रे. म्हणजे या दोन्ही कन्सेप्ट तुम्हाला छान समजल्या. बघा, धास्तावणं सुद्धा समजलं. कुत्र्याला बघून आधीच धास्तावणं आणि घरात जाऊन वडिलांना सोबत घेऊन येणं हे धास्तावणं, आणि भावाला सोबत घेऊन बिनधास्त जाणं हे निर्धास्त. त्याच्या उलट कुत्र्याला बघून आधीच दगड चांगला पिशवीत ठेवणे मोठा आणि जवळ येतात कुत्र्याच्या पेकाटात दगड मारणं आणि कुत्रा क्वाय क्वाय करीत पळून लावणं. ठीक आहे, ओके. तुम्हाला घटक चांगला समजला आहे, विरुद्धार्थी शब्द. हम्म आता याच्या उलट बंदी आणि सुटका. बघा, पूर्वीच्या काळी एक जुनं उदाहरण देतो. शिवरायांना सुद्धा औरंगजेबाने तुरुंगात टाकून त्यांच्यावर बंदी आणली होती, नजर कैदेत टाकलं होतं आणि तिथून शिवरायांनी मोठ्या शिताफीने स्वतःची सुटका करून घेतली. तो हा मुद्दा आहे सुटका आणि बंदी. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे भला बुरा, पराक्रमी भित्रा. शिवराय हे पराक्रमी राजे होते, बरोबर. त्याच्या उलट त्यांच्या रांगेमध्ये समोर त्यांना बघून पळालेला एक भित्रा सरदार होता. त्याचं नाव तुम्ही मला कमेंटमध्ये शोधून सांगणार आहात. ठीक आहे. शिवराय औरंगजेबाच्या दरबारात दिल्लीला गेल्यानंतर हम्म आग्र्याला गेले होते त्यावेळी औरंगजेबाच्या दरबारामध्ये त्यांना मागच्या रांगेत उभं केलं, त्याच्यामुळे त्यांना त्याचा राग आला, कारण शिवराय स्वतः पराक्रमी होते आणि त्यांच्या पुढच्या रांगेमध्ये जो उभा होता त्याचं नाव तुम्ही मला सांगायचं कमेंटमध्ये, ठीक आहे. ओके, पुढचा आहे पायथा आणि माथा. बघा, एखादा किल्ला आहे, ठीक आहे, एखादा किल्ला आहे तो एका डोंगरावर आहे, तर इथं जर तुम्ही उभे असाल खाली तर तुम्ही किल्ल्याच्या पायथ्याला उभे आहात. कुठे आहात? पायथ्याला म्हणजे तळाला. आणि तुम्ही वरती जर गेलात तर इथं जो टॉप असेल त्याला माथा म्हणतात. म्हणजे पायथा म्हणजे माझ्या पायाखालची जागा असं समजते आणि माथा म्हणजे माझ्या डोक्याची वरची जागा. किल्ल्याचा खालचा पायथा, डोक्याच्या वरची जागा माथा. समजलं? ओके, चला, व्हेरी गुड. व्हिडिओची लेंथ वाढत असल्यामुळे आपण आता काही प्रश्न आणि विरुद्धार्थी शब्द समजावून घेतलेत. घटक आवडला असेल त्याला लाईक करायला विसरू नका. उरलेले शब्द आणि आणखी काही प्रश्न आपण पुढच्या भागात घेऊ. ठीक आहे, चला थांबतोय. Good day, bye.